डॉ. रुचा रुपनर यांच्या आत्महत्येस जबाबदार असलेल्या त्यांचे पती डॉ.सुरज रुपनर यास अटक करा या मागणीसाठी सांगोला आणि पंढरपूर येथील इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सदस्यांनी सांगोला पोलीस स्टेशन ठाण्यात ठिय्या आंदोलन केले. सांगोला येथील डॉ. रुचा रुपनर यांनी पती डॉ.सुरज रुपनर यांच्या मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून 6 जून रोजी राहत्या घरी आत्महत्या केली. या घटनेच्या 3 दिवसानंतर सांगोला पोलिसांनी पती डॉ.सुरज रुपनर यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला. डॉ.सुरज रुपनर यांचा पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान डॉ.सुरज रुपनरला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सदस्यांनी सांगोला पोलीस ठाण्यात आंदोलन केले. यावेळी आयएमए सदस्यांनी पोलिसांच्या विरोधात घोषणाबाजी केली. पोलिसांनी आरोपीला लवकरात लवकर अटक केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आयएमए सदस्यांनी त्यांचे आंदोलन मागे घेतले आहे.